आता 12 वाजून 40 मिनिटं झालेत बघा. आणि कृष्णाची पण शाळा आता सुटणाच 1 वाजता. तर आता मला धुईचे धुणं, स्वयंपाक किती झालाय माझं सगळं, भाकरी चपात्या ती आणि जेवण पण झाले. जेवण करून आताच आले, भांडी ती घासली. आता नुसतं जेवणाची भांडी घासायची, ती आता थोड्या वेळाने घासणार आहे. आता मी चालले धुणं धुवायला आणि पिवड्या पण झोपेतनं उठली. एवढं धुणं आहे बघा माझं धुवायला मला बादली भरून. इकडं माझं धुणं धुवून झालं आणि मी इकडे गेटवरती पण टाकले आणि पार्किंगमध्ये साडी ब्लाऊज टाकले. तर पिवड्या आली बघा माझ्याकडे. काय टाकायची तिथं नाही टाकायची, तिकडे नाही, आता इकडे इकडे आत गॅलरीत टाकायची, तो इथं वर टाकायची. तर कृष्ण आलाय बघा शाळेत ना आताच. तर कपडे वाळे टाकून झाला आणि नेमकंच पाऊस पण यायला लागली, झिम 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 झिम. आता परत मला मी असेच म्हणलं राहू द्यावं, आता परत हे करावं, पाऊस गेल्यानंतर वाळून झिम झिम येते. तर बघा मला सकाळी ना काम करताना लागले तर कसं दिसतंय. तर बघा ही लागले मला ह्याचा कोणा लय थोडक्यात ना माझा डोळा वाचलाय. इथं लागले नाही, इथंच लागलं असतं, दुखतंय आता. कुठे कुठं तिथं झोपायचं वे आता.
तुला घरी ठेवणार.
सागर अगोदरच तिला सांगतोय पिवड्या तू खेळा इथंच.
एवढे
हा लांब गेलं. तर बघा आता आम्ही चाललोय कपडे आणायला कपड्याच्या दुकानात. तर आता भाऊंला कपडे घेऊन यायचंय का तर वरिसरा देत उद्याच्याला. तर पिहू मला जाऊ द्या ना म्हणून हळूच बाहेर पळत पळत आली. सागरला म्हणला पटकीने चल चल पटक्याची, गाडीचा आवाज ऐकला तरी येईन पुरगी बाहेर सणात.
नाही येत, आता माहिती आहे गाडीचा आवाज आले.
हा तर चला आता आम्ही जातो कपड्याच्या दुकानात. लय भारी झालेला काही. तर बघा आम्ही आले कपड्यापाशी. आता कपडे घ्यायची, किती नंबर आहे ती माहित नाही. तर सागरने फोन लावलाय भाऊंला, आता विचारायचं आणि नंतर घ्यायचे कपडे.
त्यांच्या ओळख आहे. ठीक आहे,
बघू काय घेवलं त्याला. तर मी धुणं धुते बघायला, पैसे गवले 20 रुपये.
वरती माल दाखवा, मी गोळा म्हणे हे असे
ताईला निघाल का पॅन्ट धुवायची मला पांढरी.
निळे चालते का मग? नाहीतर कलर असलेत काळ. हे असं, हे असं आहेत कलर. हा हे काय मग हेच आहे. ते कुठे होते मग काले
तिकडे
तिकडे ठेवले का? नाही नाही बघा अशी घेतली नाही अशी मस्त आहे ते.
तुम्ही सांगितली बघायची का मग दुसरी?
तर झालंय ते.
ताई ड्रेस घ्यायचं म्हणतात.
कृष्णाने मला माहिती शिकवायला.
तर आमचा ड्रेस झाला बघा फायनल करून. तर ही घेतलेत, भावांना पण ही ड्रेस आवडलाय. कुठे गेला भाऊ? बघू दाखव भाऊंना. भाऊ ड्रेस आवडला का? उद्या येतात कपडे तुमच्यापाशी. तर भावांना कपडे इथे घेऊन झाले. आता आता घ्यायचे ताईंना ड्रेस दोन वापरायला घरी. तर ताई पण म्हणायला लागले तुमच्या आवडी.
कलर जे सोडून सांगायचं, मी पिवळा एक कलर सोडून सांगितलाय, काळा एक सोडून सांगितलं.
काळा एक. तर चला आता ड्रेस आम्ही चॉईस करते आणि तुम्हाला पण दाखवते.
कसा वाटतोय ड्रेस? हा हा तेच ना. ठीक घेऊ का?
थांबा की ही पण बघू की जरा नगोय.
नाही भारी वाटतोय.
हे बघा असं कलर.
बरं बरं, मग तू बोलायचं का? थांब तर बोल. बोल बोल.
<laughs> कृष्णा म्हणे आपल्या मध्ये मध्ये करतोय बघा ताई.
मग ते आमचं दुकान आहे म्हणून, आमच्या दुकानात आले म्हणून.
मला एक ड्रेस फ्री दे बर का, आता मी घेऊन जाते.
आहे का नाही? मला द्या ना एक ड्रेस.
असा गोल घेर घेर मधून कट मधून येईल. हा पण चांगला कलर आहे वेस्टर्न मधून. असा गोल घेर मधून बेबी पिंक कलरचा पूर्ण गोल घेर मधून.
आहे का नाही? दाखवू पण.
ताई ए सागरी दाखव.
हो.
सागर ऐक ना,
हा तेच घ्यायचंय हो.
हे कलर लय भारी.
मनाने घ्या ना का आता.
हे काय, हे कलर घेतला एक.
ताई मला
एक थांब.
एक पण अजून किती घ्यायच्यात? हा बघा, हा न्यू मध्ये आलाय सध्या.
नाही, हे एक कलर घेतलाय आणि ते दुसरं सध्या न्यू मध्ये का?
हा.
ते त्यात फिटिंग करायच लागणार आहे.
ते ना हे चॉकलेटी मधून खाली होता ते बघ ना.
शिव का?
अलीकडचा इकडच्या साईडचा.
शिव.
हा. हा तो.
शिव.
हा आणि आता त्यांनी उचलून ठेवलेला तो त्या दोन्हीपैकी. हा न्यू मध्ये आलाय.
शिव नाही एवढा विशेष वाटत.
नाही का?
हम्म.
हा बघा, हा न्यू मध्ये, ह्याला आतमधून बाहेर येते. हा हा.
त्याला बाहेर आतमध नाही चालतंय का?
शो लागते.
शिवाय लागते, शिवाय. हा
अरे कसलं ह्याच्यावर दिसत. एकदा एकदा.
इकडे दाखवा. आहे.
तर आमची झाली बघा शॉपिंग करून. चला आता आम्ही घरी जातो. तर बघा आम्हाला ऋषी मिळाला जाता जाता रस्त्यातच. तर त्याला बोलले थोडं, तर घरी या म्हणतोय. म्हणले एखाद दिवशी येता येईल. तर आता आम्ही आलोय घरी. तर कृष्णा बसलाय अभ्यासाला आणि पिवळे गेले आताच बाहेर खेळायला. तर मी आत्याला कपडे दाखवणार आहे आणलेली, कसे आणल्यात काय नाही. हा बघा ही शर्ट आणलाय भाऊनला.
हा भारी की पडतोय. व्हिडिओ कॉल करू दाखवलाय, व्हिडिओ कॉल केलता. एक घेतलाय आणि दोन वडण्या मला आणल्यात. आणि ही एक स्टॉप घेतलाय बघा आम्ही ताईंसाठी. तर ही लेगीज आहे त्याच्यावर. ही एक ड्रेस दोन. आणि बघा आम्हाला परत जाऊन शर्ट आवडला तर आम्ही शर्ट बदलून ही घेतला. काय व
आली बघ उरकून गावात सगळं काम हे.
आला का ते असं असं.
हा, म्हणलं मगाशी गडबडीत फोन दिला, हे रागवली असेल म्हणलं फोन करावं.
अयो रागवली असं, मी का रागव?
बरं ती काढा, ड्रेस दाखवा
मला ही शर्ट आवडला ताई.
आता यायचं होतं, शर्ट ते आणलाय होय, भारी आणलाय की.
मला अगोदरच ही आवडला होता, पण फिरून त्याच्यावरच गेलं.
तुझ्याच आवडीने आणला ना?
मग काय स्टार्टिंगलाच आवडला होता.
ही ही स्टार्टला 3 नंबरला शर्ट टाकला होता, हीच केलता पसंत मी, साईडला ठेवला. परत मलाच पसंत पडा नाही, ती काय घेतले मला हेच कळत नव्हतं.
परत मला हीच आवडला होता. आणखीन एक दुसरा होता का ते नव्हता, पण हीच आवडला होता.
ती ह्यातलं निळं फुल वेगळं फुल होते जरा मोठं फुल.
होय ताई,
हा
माझं काय डोळं भरून आला माहिती का?
हा.
मला पहिल्यांदाच कोण तर म्हणलं तुझ्या आवडीने शर्ट घे म्हणून.
तुझं डोळं भरून आलं. तुम्ही म्हणलात ना तुझ्या आवडीने घे शर्ट, मी घालून कोणता घेईन ते.
हा ये वाला ये वाला.
बापू तसं आहे का?
आता बी आले डोळे भरून.
नको रडू. ए, रडू नको, इकडं माझं डोळं भरून यायला लागलं.
हा, जर जर.
नका.
असं ते तुझा भाव आहे ग.
आता एकच साईडला
ए, मला रडायला यायला लागले बरं का, डोळ्यात पाणी आणू नको.
नाही हसते घ्या मी.
हा, हसते पण डोळ्यात पाणी येतंय की.
हा, पाणी नाही दिसलं, बाकी सगळं दिसलं.
पाणी उडलेलं.
पाणी उडलेलं नाही दिसलं, सगळं दिसलं बाकी.
का शंभू?
राईटच घेतोय पोरग. बाकी त्याचा व्हिडिओ.
वा.
ए दाजाकडे दे.
नाही.
अ टाकली.
टकलू चमान, चल बाहेर रे.
तिकडे पळा, तिकडे, तेव्हा तिथे उजीड येतोय.
त्या बागे इकडं उजेड आहे.
घ्या माझ्या मोबाईलला.
चला चला उड.
चला.
वाटी जाईल माझ्या वाटी.
अशी बोळ पाडतात ना. अरे अशी गोल बोळ पाडायचे असते तर.
नाही जरा.
हो, इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक, अशी अशी बोळ पाडायचे असते तर.
अहो, सगळ्यांनी तसं केलं, आपण वेगळं केलंय.
का हो?
तर जा भरून आण, जा लवकर फास्ट.
आणखीच ना भरून पडेल जा.
टेक.
मी चप्पल घालून आले.
हा, ओके, आम्ही एक ट्रायल मारतो.
ऍक्शन.
होय, सिम घ्यायचा होता होय.
रेडी. पार बाटलीचं मुंडकं फिरगावं लागतंय.
ऍक्शन.
हा, ऍक्शन.
ऍक्शन.
हा, रेडी रेडी का?
हा.
हा.
कस काय आले?
गुलबाजी फिरवत होता.
हा? काय झालं?
Action.
Okay,
okay.
फिरताय का?
Smile.
Action.
Ready, ऍक्शन का?
हा.
ऍक्शन.
वर बघूया.